तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे अशा प्रकारची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारे सर्व मराठी लोक असोत किंवा महाराष्ट्रातील इतर भाषिक असोत, सर्वांसाठी ही घोषणा म्हणजे आनंद पर्वणी अशा प्रकारची ठरलेली आहे. खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठी भाषा ही प्राचीन भाषा आहे. दोन हजार पाचशे वर्षापूर्वीचा या भाषेला इतिहास आहे. या भाषेमध्ये समृद्ध अशा प्रकारची ग्रंथसंपदा आहे आणि म्हणून मराठी भाषेचा दर्जा हा जो आहे याला अभिजात भाषा म्हणून मिळाला पाहिजे, यासाठी गेल्या दहा वर्षापासून सातत्याने प्रयत्न सुरू होते. हे प्रयत्न संशोधकांकडनं सुरू होते, शासकीय पातळीवरून सुरू होते, अभ्यासकांकडनं सुरू होते, संघटनेकडून सुरू होते, संस्थांकडनं सुरू होते आणि या प्रयत्नाला आपल्याला यश आलेलं आहे असं दिसून येतं. आणि अभिजात भाषेचा जो दर्जा आपल्याला प्राप्त झाला त्यानंतर काही दिवसांनीच म्हणजे एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला होत आहे, त्याच्यामुळे त्याला सुद्धा फार महत्त्व आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्ताने विविध विषयांवर चर्चा होणार आहे. खरं म्हणजे ही चर्चा होत असताना आपल्या मराठी भाषेतील सामान्य लोकांपर्यंत ही चर्चा गेली पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत ही चर्चा गेली पाहिजे, कामगारांपर्यंत ही चर्चा गेली पाहिजे, कष्टकऱ्यांपर्यंत चर्चा गेली पाहिजे. त्या अनुषंगाने हे मराठी साहित्य संमेलन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे असं मला वाटतं आणि यशस्वी होईल हे संमेलन असं मला निश्चितच वाटतं.